नमस्कार, मी मुक्ता विलास गायकवाड. आपण पाहताय टी एम न्यूज महाराष्ट्र. पाहूया विशेष बातमीपत्र. धनगर एस टी आरक्षण अंमलबजावणी आमदार गोपीनाथचंद पडळकर साहेब यांच्यावर चप्पलफेक करण्यात आली. त्यांचा निषेधार्थ आज भूम शिर्डी हवे रस्ता रोको व दूध अभिषेक कार्यक्रम सोहळा सर्व युवा सहकार्याच्या नेतृत्वाखाली संपन्न झाला. सकल धनगर समाज भूम तालुका, पाहूया लाईव्ह प्रक्षेपण.
करायचं जर झालं आणि मोर्चा आंदोलन करायचं झालं तर एक समाज म्हणून यायचं, कारण की राजकारणाचे जोडे बाहेर ठेवून आलं पाहिजे इथं, कारण समाजाला जर न्याय मिळवून द्यायचा असेल तर. सत्तर वर्ष झालं कसं आहे, आळीपाळीने राज्य करतात आणि आपल्याला विलक्षण आलं की सत्तेत असणारा काहीच बोलत नाही न, पडल्याला म्हणतोय की आता मी सत्तेत आलो की पहिल्या मीटिंग मध्ये देईन, पहिल्या कॅबिनेट मध्ये देईन, आणि ती पुन्हा लगेच पाच वर्ष झोपतोय, दुसरं पुन्हा पडलेलं अजून तीच करतोय. आणि चाललंय काय आम्हाला कळत नाही का? आम्हाला वेडं बिडं समजिलं का काय? आम्ही सतरा टक्के सतरा टक्क्यांनी जर ठरवलं का तर कुणाला बी मेंबर का गादीवर बसू शकतो, कुणाला बी पाडू शकतो, एवढी हिंमत आहे आमच्यात. कारण की दोन हजार चौदाचं इलेक्शन झालं आणि त्याच्यातच आम्ही दाखवून दिलेलं आहे. आता ह्या बारच्याने बी दाखवून द्यायची वेळ आली, कारण की सगळे तेच आहेत, इकडून तिकडे उड्या मारतात आणि आम्हाला येड्यात काढतात. आणि लावलंय काय? पण आता प्रत्येक घरामध्ये सुशिक्षित मुलगा झालाय, त्यांनी जरा डोकं ठिकाणावर ठेवलं पाहिजे. आपल्याला कशाची गरज आहे बाबा? आरक्षण जर असतं तर तुम्हाला आम्ही असं बसायची वेळ आली नसती, कारण की तुमच्यापेक्षा कमी टक्केवारी पडणारी सुद्धा एस टी एस टीची मुलं त्यांना आरक्षण आहे म्हणून नोकरीला येतात. त्यांचे आमदार पंचवीस आहेत, पंचवीस आमदारांनी मध्ये ना सगळ्यांनी राजीनामा द्यायचा ठरवलं होता आपला एस टीचे समावेश करायचा म्हणलो, कारण की कसं आहे त्यांना आरक्षण आहे म्हणून पंचवीस झाल्यात आणि आपल्या.